राज्यात सध्या काही भागात उष्णतेची लाट आणि काही भागात पावसाची हजेरी असं चित्र दिसत आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस कोकणात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय, तर राज्यातील इतर भागात काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला, तर संपूर्ण विदर्भात विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उद्याही सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि नगर, तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली, तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील काही ठिकाणी गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी सुद्धा उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.